मला अजूनही खात्री आहे की शेखर निकम हे सुसंस्कृत आमदार आहेत. त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये त्यांनीच परवा काहीतरी मुलाखतीमध्ये मानलेलं आहे की महायुतीमुळे, शिवसेना भाजपाच्या साथीमुळे मी आमदार झालो आहे. हे जर खरोखर त्यांना मान्य असेल तर ते आमच्या काही जरी असलं तरी ते 100% उपकाराची परतफेड आम्हाला आमच्या ह्या नगराध्यक्ष उमेदवारमध्ये या आमच्या ह्याच्यामध्ये ते मदत करून.
आपण पाहत आहात Pavan News.
Eknath Shinde साहेब आपल्या कार्यकर्त्यासाठी किंबहुना ह्या जनतेसाठी किती तत्पर असतात हे तुमच्या ह्याच्यावर लक्षात येईल की संपूर्ण एखाद्या नगरपालिकेसारख्या निवडणुकीला लोकांना जाऊन आवाहन करतात. इतर पक्षांची काय परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. त्यांनी इथे येऊन चांगल्या पद्धतीचे शहराचे मुद्दे जे आवश्यक आहेत ते मांडले आणि चांगल्या पद्धतीने विश्वास दिला आणि त्याच्यामुळे आमच्या शिवसैनिकांमध्ये फार मोठा उत्साह निर्माण झालेला आहे. युतीचं या ठिकाणी बळ वाढलेलं आहे आणि मला खात्री आहे जेव्हा एकनाथ शिंदे चिपळूणला आले ह्याचाच अर्थ जनतेलाही माहिती आहे की त्यांचे प्रश्न तर सुटतीलच, कारण ते एकदा आले तेव्हा त्यांनी त्यांची कामाची झलक दाखवलेली आहे. त्याच्यामुळे मला वाटतं ह्या निवडणुकीच्या निकालाचं विजयात रूपांतर करून ते गेलेले आहे.
त्या अनुषंगाने दुसरा एक प्रश्न असा आहे की केंद्रामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचं सरकार आहे, राज्यामध्ये आहे आणि त्यांनी देखील भरघोस निधी देण्याचं आश्वासन दिलंय. तर नगराध्यक्षपदाची निवडणूक आहे, शहराला निधी मिळण्याबाबत कितपत प्रतिसाद मिळू शकतो, कसं काय?
आता तुम्हाला एक उदाहरण देतो. गेल्या जवळजवळ 5 वर्षे आपलं युतीचं सरकार होतं, त्याच्यामध्ये वरती केंद्रातही सरकार आहे, राज्यात सरकार आहे. गेल्या कित्येक वर्षामध्ये जो निधी आला नव्हता तेवढा निधी आपल्या ह्या शहरासाठी उपलब्ध झालेला आहे. ह्याच्यावरून तुमच्या लक्षात येतं. त्यामुळे ह्याच्या पुढे हे सरकार किंवा इथलं नगरपालिकेचं प्रशासन किंवा नगरपालिकेची सत्ता जर युतीच्या ताब्यात मिळाली तर देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री, तिथे तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, प्रचंड प्रमाणामध्ये विकासाला निधी येणार.
उमेश सकपाळ 2 टर्म नगरसेवक होते, आता नगराध्यक्ष झाल्यानंतर त्यांचा अनुभव कितपत उपयोगी आहे?
100% उपयोगी पडेल. एक तो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, तो रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, तो जनतेच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारा कार्यकर्ता आहे. त्यानं गोरगरिबांच्या विविध क्षेत्रामध्ये काम चांगलं केलेलं आहे. आज तुम्ही जर सराउंडिंगमध्ये, आज बिल्डिंगमध्ये का थोडंसं काय माहिती म्हणजे आम्ही चर्चेला जाण्याविषयी ती लोकं मतदाराला एक त्या दिवशीच उतरतात, हिरवी प्रचारात नसतात. पण आम्ही जेव्हा प्रचारात फिरतोय तेव्हा जे खेड्यापाड्यातलं जो आमचा ग्रामीण मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये उमेशचं नाव त्याची चर्चाच नको, 100% उमेशला मतदान करणार अशा पद्धतीने जर बोललं जातं, याचा अर्थ त्यानं गेल्या 8-10 वर्षामध्ये केलेलं काम त्याचं प्रचिती येते.
इथे काँग्रेस पक्ष आणि शिवसेना पक्षामध्ये दोन उभे गट पडलेत, त्याचा कितपत आपल्याला उपयोग होऊ शकतो?
मला काय त्या विषयाची दखल घ्यावी असं मला वाटत नाही, कारण आम्ही अशी लढाई तयारी केली होती. शिवसेना भाजपाच्या माध्यमातून एकजुटीने आम्ही गेलो तरी आम्ही ही निवडणूक जिंकू शकतो याचा मला ठाम विश्वास होता. त्यामुळे समोरच्यांचे काय तुकडे, त्यांचे काय एकमेकाचे पाय ओढणं, एकमेकाचे वाभाडे काढणं, ह्याच्यावर निवडणूक जिंकण्याचा आमचा मनसुबा नाही. जनतेने ठरवलेलं आहे युतीच्या सत्तेमध्ये आपल्याला आपल्याला न्याय मिळतो आहे आणि मिळणार आहे. ह्या दृष्टीनं आमच्या चांगल्या कामावर आम्ही तर मला वाटतं या नगरपालिकेमध्ये मी जवळजवळ 20 वर्ष 25 वर्ष राजकारणामध्ये इथे काम करतोय. मी 10 वर्ष आमदार होतो. या नगरामधील चिपळूण शहरातील जनतेला पूर्ण माहिती आहे की त्या ठिकाणी माझ्या नगरसेवकांना किंवा माझी सत्ता आल्यानंतर सदानंद चव्हाण तिथं कोपऱ्यात खुर्ची टाकून बसणार नाही.
सर,
त्यांना मार्गदर्शन करेल तर जनतेच्या किंवा विकासाच्या दृष्टीनेच करेल.
प्रामुख्याने आपण बघितलं तर तुम्ही वारंवार भाजप शिवसेना युतीचा उल्लेख केलात. महायुतीमध्ये जो राष्ट्रवादी पक्ष आहे याने ह्या नगरपालिका निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाची माघार त्यांनी घेतली, परंतु प्रत्यक्ष प्रचारामध्ये त्यांचा कुठे सक्रिय सहभाग दिसत नाही किंवा त्यांची भूमिका देखील स्पष्ट होत नाही. काय
आणि प्रश्न हाच आहे की जर त्यांना माघार घ्यायचीच होती तर युतीला मदत करणार का नाही करणार ह्या संभ्रमात ते दिसत आहेत. काही वेळा असू दे त्यांचं सुरुवातीपासूनच की युतीला मदतच करायची नसेल म्हणून आडवेडे घेऊन युती तोडल्याचा ठपका आमच्यावर ठेवायचा आणि आपला उमेदवार मागे घ्यायचा. आणि आज जे त्याचं काय त्यांना त्यांच्या मनात आहे आजपर्यंत तरी आम्हाला असं वाटत नाही की अजून कोणी चित्रात आलं नाही की आमचं आम्हाला मदत करणार नाहीत पण आणि आहेत पण, पण असा असा कानोसा येतोय की रमेशराव कदमांना मदत करण्याची त्यांच्या काही कार्यकर्त्यांकडनं उमेदवारांच्या तिथल्या परिस्थितीत ताण होत आहे. तर कदाचित त्याच्यासाठी तर हा अट्टाहास नव्हता ना युती तोडायचा असं मला वाटायला लागलं.
साहेब,
परंतु मला अजूनही खात्री आहे की शेखर निकम हे सुसंस्कृत आमदार आहेत. त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये त्यांनीच परवा काहीतरी मुलाखतीमध्ये मांडलेलं आहे की महायुतीमुळे शिवसेना भाजपाच्या साथीमुळे मी आमदार झालो आहे. हे जर खरोखर त्यांना मान्य असेल तर ते आमच्या काही जरी असलं तरी ते 100% उपकाराची परतफेड आम्हाला आमच्या ह्या नगराध्यक्ष उमेदवारमध्ये या आमच्या ह्याच्यामध्ये ते मदत करून करतील असा मला ठाम विश्वास आहे.
महायुतीमध्ये
परंतु जर तसं ते केलं नाही तरीसुद्धा आम्ही निवडणूक जिंकण्याची आमची पूर्णपणे आम्ही सक्षम आहोत.
म्हणजे राष्ट्रवादीने तुमच्यासोबत येवो अगर न येवो पण तुमचा विजय निश्चित आहे असं म्हणायचं.
आणि त्यांनी विजय तर निश्चित आहे. आता उद्या निवडणूक आहे, तेव्हा आता काही युतीची बोलणी होणार आहेत का? शिक्कामोर्तब तर झालेलंच आहे. फॉर्म मागे घेतल्यानंतर किंवा त्या टायमिंगला त्याच्यानंतर त्या झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी उमेदवारी मागे अर्ज मागे का घेतला? माझं तर असं मत होतं, त्यांनी प्रत्येकजण निवडणुका जेव्हा महायुती इथे असतात त्यावेळेस आपण प्रत्येकानं आपल्याला कदाचित सोबत लढण्याची शक्यता येऊ शकते, त्या दृष्टीने तयारी असायला हवी. जर आपण प्रत्येकजण आपल्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचा जर आपण कबूल करतो, प्रयत्न करत असतो, तर माझ्याकडे सुद्धा 27-28 उमेदवार नगराध्यक्ष तयार होते ना. आम्ही त्या ठिकाणी जर भाजप सेनेशी जमलं नाही आणि कोणाशीच जमलं नाही तर आपल्याला नगराध्यक्ष प्लस आपल्याला युतीचे 27 किंवा उरलेले 28 उमेदवार ह्यांना आपल्याला निवडणुकीला उतरायचं आहे. मी तर त्याच मताचा होतो की युती व्हायलाच हवी, त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना थोडीशी संधी कमी मिळेल. आणि जर नाहीच झाली आणि 16 लढायची वेळ आली तर माझ्या 28 कार्यकर्त्यांना न्याय मिळेल. त्याच्यामध्ये निवडणूक लढतील, काही निवडणूक येतील, काही पण आम्ही प्रयत्न केला असता, प्रश्न तो नाही. पण मला काय म्हणायचं आहे की आपल्याला एवढ्या ह्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये जर एवढा विश्वास ठाम होता की मी सत्ता आदल्या दिवशी तर आपण म्हणत होतो की एक नगराध्यक्षाने आम्ही 27 की 28 उमेदवार मिलिंदजी कापडे माझे मित्र त्यांनी जाहीर केलं होतं आम्ही भरणार. आता ते चेष्टेवारी म्हणतात आम्ही, आता तुमच्या सगळ्या लोकांनी चेष्टेने काय तुम्ही जाहीर केलं मला माहिती नाही, परंतु त्यांनी ते म्हटलं होतं. मग त्यांनी किमान आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी 28 बाकीच्या 12 का 13 उमेदवार त्यांनी उभे केले नाहीत, त्या 13 लोकांना तर का वंचित ठेवलं? किमान त्यांचा अर्ज भरणं किंवा त्यांची निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत आधी जेव्हा महायुती होत नाही असं वाटल्यानंतर त्यांना सुद्धा न्याय दिला नाही. मग आपण आपल्या कार्यकर्त्यांसाठी लढत होतो का कुणाचे तरी हितसंबंध जपण्यासाठी लढत होतो, असा संशय माझ्या मनात येतो.
महायुतीमधील प्रमुख नेते एकनाथ शिंदे साहेब काल आले होते दौऱ्यावर, तर आपल्या वतीने त्यांना संपर्क करण्यात आला होता का राष्ट्रवादी?
असं मला वाटत नाही, कारण त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये शिवसेना भाजपा युती अशा पद्धतीने उल्लेख करून त्यांनी मला जाणवलं. आणि त्यांनी आत्ताही वेळच नाही ना, त्यांनी मला वाटत नाही त्यांनी केलं असेल तर आम्हाला त्यांच्या पद्धतीला जे वरिष्ठ लेवलचे काही निर्णय असू शकतात ते आमच्या खालच्या लेवलला कदाचित नाही. कदाचित मतदानातून आणखी आम्हाला मताधिक्य जर वाढलं तर आणि तरच, मताधिक्य जर वाढलं तर आणि तरच आम्हाला राष्ट्रवादीची अजित पवार गटाची मदत झाली असं आम्ही म्हणू.
मगाशी शेखर निकमांनी एक प्रतिक्रिया आली की काल उदय सामंत येणार म्हणून ते सकाळी 10 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत कार्यालयात थांबून होते, तर अशी काही बोलणी होणार होती का काल?
आता उदय सामंत मला काय बोलले नाही की मी शेखर निकम यांना भेटायला जाणार आहे म्हणून, किंवा शेखर निकम खरं बोलतात की उदय सामंत बोलले होते ते खरं का खोटं आहे याची काय मला माहिती नसल्यामुळे मी काय याच्यावर बोलू शकत.
महायुतीचे उमेदवार उमेश सकपाळ किती मताधिक्य निवडून येते असं तुम्हाला वाटतं?
उगाचच काहीतरी सांगणार नाही. 1500 ते 2000 मताच्या मताधिक्याने ते येतील. काही जण 5-10 हजार मतदान होणार आहे तिथे, काही आकडे काही बाहेर माहिती असतात का नाही माहिती नाही, पण चिपळूणमध्ये ही निवडणूक तशी एकदम इझी अशातला भाग नाही. आम्ही बऱ्याच निवडणुका लढलो, त्याच्यामध्ये आम्हाला त्याची कल्पना आहे, तेव्हा आम्ही जबाबदारी बोलतो. 1500 ते 2000 मताच्या मताधिक्यानं उमेश सकपाळ निवडून येतील.
शहराला प्रमुख भेडसावणारा विषय जो आहे लाल रेषा आणि निळी रेषा, या संदर्भात स्वतः एकनाथजी शिंदेंनी काल स्वतः सांगितलं की फेर सर्वेक्षण करू आणि आपण देखील त्या क्षेत्रात अनेक वर्ष कामगिरी केलेली आहे, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर एकनाथ शिंदे जे बोलतात ते करतात. त्यांनी ज्या ज्या योजना त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कालावधीमध्ये आणल्या त्यांनी त्या अंमलात आणल्या आणि लोकांमध्ये ते प्रभावी ठरल्या. त्यामुळे त्यांनी जे काल जाहीर केलं आहे हा एक निवडणुकीपुरता मतदान आहे. त्यांनी 100% मनावर घेतलेला आहे आणि त्यांनी त्या इथलं चिपळूणच्या पुराचं भवितव्य किंवा पूरग्रस्तांचं भवितव्य स्वतः 2021 रस्त्यावर येऊन पाहिलं आहे. त्यामुळे त्याला तिथल्या लोकांच्या जनतेची किंवा इथल्या डेव्हलपमेंटची किंवा इथल्या बिल्डर्स लोकांची किंवा इथल्या ज्या लोकांना आपल्याला सेफ्टी पाहिजे त्या त्यांची जी काही माहिती पाहिजे त्याच्यासाठी निळी लाल रेषा ह्याच्यामध्ये आपल्याला जनतेच्या दृष्टीनं बदल व्हायला हवा आणि त्या दृष्टीने शिंदे साहेब 100% प्रयत्न करतील असा ठाम विश्वास आम्हालाही आहे आणि त्यांनी काल जनतेला दिलेला आहे.
नगराध्यक्ष म्हणून उमेश सकपाळ निवडून आल्यानंतर आपली विकासाबाबत काय नवी संकल्पना?
मला खात्री आहे की तो एक पळणारा कार्यकर्ता आहे आणि शिंदे साहेबांच्या त्यांनी काल जाहीर केलं की ते ठाण्यात राहिलेले आहेत, तसं त्यांचा आमचा जसा परिचय आहे तसं त्यांचा उमेशजींचा ते परिचय आहे. एक आमचे उदयजी सामंत आमचे पालकमंत्री आहेत, त्यांनी मनावर आणलं तर प्रत्येक गोष्ट की ते कसं प्रभावीपणे ते पूर्ण करून घेतात ते आपल्याला इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रापासून किंवा आपल्या चिपळूणची प्रलंबित असलेली जी काही कामं आहेत ती त्यांनी पूर्ण केलेली आहेत, त्याच्यावरून आपल्याला माहिती आहे ते नक्की. आणि उमेशजी सकपाळांच्या उमेदवारीला ठामपणे उदयजी सामंत यांनी प्रयत्न करून मी त्यांना नगराध्यक्ष करायचा प्रयत्न, त्यामुळे त्याला कामामध्ये साथ तर ते देणारच.